मांजर आणि कुत्र्याची मैत्री. एका लहानशा गावात टॉमी कुत्रा आणि मिंटी मांजर राहायचे. दोघंही एका मोठ्या शेतात राहत होते, पण त्यांची कधीच गट्टी नव्हती. टॉमीला धावायला, भुंकायला आणि त्याच्या मालकाची राखण करायला आवडायचं, तर मिंटीला शांत बसून ऊन खात झोपायला आणि उंदीर पकडायला आवडायचं. पहिली भेट. एके दिवशी मिंटी छप्परावर उडी मारताना घसरली आणि थेट जमिनीवर पडली. तिला फार लागलं आणि ती उठू शकत नव्हती. हे पाहून टॉमी तिथे धावत गेला. टॉमी, मिंटी, तुला लागलंय का? मी मदत करू का? मिंटी, दुःखी होत हो, मला खूप वेदना होत आहे, पण तू माझी मजा उडवणार असशील तर जाऊ दे. टॉमी, असं का बोलतेस? मैत्री करायची का आपण? मैत्रीची सुरुवात. टॉमीने मिंटीला अलगद उचललं आणि तिच्या मालकाकडे नेलं. मालकाने तिला औषध लावलं.